या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे संचालक आणि सदस्य आदरणीय अमर आबा कुंजीर पाटील उपस्थित होत आहेत. अतिथी मान्यवरांचं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन बसावं. खरं पाहिलं तर या ठिकाणी सरपंच ओंकार हनुमंतराव कंद
शोएब शेख जळगाव, शोएब शेख जळगाव, हातवर करा शोएब शेख. दत्ता वाघुले बीड, पहिला पुकार. शोएब शेख जळगाव हजर आहे. दत्ता वाघुले बीड
सत्याऐंशी किलो दुसरी रिपेजेस.
पहिला पुकार.
अक्षय माळी धुळे लाल कास्टोम, सागर यादव नांदेड ब्ल्यू कास्टोम.
दत्ता वाघुले बीड दुसरा पुकार. Beed team manager,
या ठिकाणी उपस्थित होतात. आदरणीय निळोबा शेठ कंद, त्याचप्रमाणे आदरणीय दादासाहेब शिंदे, पैलवान दादासाहेब शिंदे, दादासाहेब पवार या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने, त्याचबरोबर ओंकार हनुमंतराव कंद युथ फाउंडेशन आणि प्रदीपदादा कंद युवा मंच यांच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्यातील पहिली वहिली ग्रीको रोमन प्रकारातील ही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आजचा दिवस क्रमांक दोन, दिवस क्रमांक दोनच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व क्रीडा शौकीन, सर्व मल्ल, त्याचबरोबर परिसरातील सर्व अतिथी मान्यवरांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीप अप्पा भोंडवे यांचं हार्दिक स्वागत.
thank you sir, thank you sir. Datta Waghule Beed तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे अशफाक शेख हा शोएब शोएब शेख जळगाव पुढील फेरीत. अंगद राठोड यवतमाळ
संपलेल्या कुस्तीमध्ये सांगली अनिकेत पाटील सांगली विजयी.
पहिला पुकार. अंकित यादव अमरावती पहिला पुकार.